जय भीम म्हणजे निर्भय आकाश. जय भीम म्हणजे या युनिवर्समध्ये तळपणारा सूर्य. जय भीम म्हणजे हिमालयापेक्षा ज्याची उंची आहे. जय भीम म्हणजे जर अशा कित्येक उपमा जर विशेषण द्यायचे म्हटलं ना, तर माझी वाणी आणि शब्द कमी पडतील. असा दिव्य पुरुष महामानव. हो, जय भीम म्हणजे आपल्या सगळ्यांची आयडेंटिटी. जय भीम म्हणजे मी आता इथं उभा आहे ना, बोलतोय, जो माझा कॉन्फिडन्स आहे तो जय भीम आहे. जय भीम म्हणजे माझ्या बॉडीमध्ये, माझ्या शरीरामध्ये जे ब्लड आहे ना, ब्लडमध्ये ज्या पेशी आहेत ना, प्रत्येक सेल जय भीम नावाची ऊर्जा आहे. आणि मला असं वाटतं जय भीम हे कोणी पण नाही म्हणू शकत. ज्याच्या भाग्यात आहे, ज्याची वाणी चांगली आहे, जो राष्ट्रभक्त आहे, जो देशाला मानतो, देशाची प्रगती मानतो, जातीवाद करत नाही, ज्याच्या हृदयामध्ये राष्ट्रप्रेम, देशप्रेम भरलेला आहे, महामानवाचा इतिहास, महामानवाचं परिश्रम, महामानवाचं कष्ट, महामानवाची साधना जो जाणतो ना, तोच जय भीम म्हणतो. म्हणून जय भीम सहज कुणाच्याही मुखात येणार नाहीये. जय भीम त्यांच्याच मुखात येईल ज्यांच्या हृदयामध्ये संविधान आहे.